प्लॅनिंग कसं करून द्यायचं एकदा पुण्याला करून घेऊ, कमीत कमी खर्चामध्ये निवडणूक. Thank you. Bharatiya Janata पक्षाच्या बूथस्तरीय कार्ययोजनेच्या अंतर्गत आत्ता हा साताऱ्याचा दौरा इथे आयोजित केलेला आहे आणि आज सातारा जिल्ह्यातील सर्व विधानसभांचे प्रमुख, आमदार असतील, विधानसभा निवडणूक प्रमुख असतील, विस्तारक असतील, बूथ कार्यसमितीचे सगळे पदाधिकारी असतील, तर या सगळ्यांच्या बरोबर एक बैठक आयोजित केलेली आहे. आणि पुढच्या आगामी काळासाठी काय योजना करता येईल, कशा रीतीने सगळेच्या सगळे मतदारसंघ हे महायुतीचा विजय त्या ठिकाणी होईल या पद्धतीने ही कार्ययोजना आहे. त्या कार्ययोजनेमध्ये एक प्रभारी म्हणून मला नेमण्यात आलेले, त्या अनुषंगाने या ठिकाणी आले. आणि आता जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, अन्य पदाधिकारी असतील, तर सगळ्यांच्या बरोबर एक सामूहिक मीटिंग, चर्चा आणि डिस्कशन आणि त्याच्यानंतर पुढचं नियोजन हे सगळं त्या पद्धतीने त्यांना सांगितलं जाईल.
अ, ताईंच्या घरी आलात तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला, त्याबद्दल थोडं सांगा.
<laughs> सुवर्णाताई पाटील आमच्या एक जुन्या जाणत्या पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष, म्हणजे महिला मोर्चाचं काम असेल, आता फादर बॉडीचं काम असेल, अन्य माध्यमातून काम होतं. आणि पक्ष जिवंत राहण्यासाठी पक्षाच्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात त्या ग्रासरूटपर्यंत पोहोचवण्यासाठी ताई अनेक वर्ष सातत्याने काम करतात. आत्तासुद्धा त्यांनी शंभर महिलांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या योजना पोहोचवल्या, त्यांचा त्यांना उद्योगप्रिय बनवण्यासाठी किंवा आत्मनिर्भर बनवण्यासाठी शिलाई यंत्र असतील, आटाचक्की मशीन्स असतील, तर त्या सगळ्या मशीन्स वाटल्या असतील किंवा त्यांना आत्मनिर्भर केलं असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम त्यांचा तनिष्का म्हणून मोठं फाउंडेशन आहे आणि त्या माध्यमातून त्या काम करतात. बचत गटांचे वेगवेगळे समूह त्यांच्याकडे आहेत, अंगणवाडीच्या माध्यमातून त्यांचं काम चालू असतं. तर लाडकी बहीण योजनेचं सुद्धा त्यांनी पुढाकार घेऊन ते काम मार्गी लावण्यासाठी त्यांची सगळी नियोजनाची यंत्रणा मार्गी लागली आहे. तर अशा वेगळ्या पद्धतीने शासनाच्या यंत्रणा लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांचं काही अपेक्षा असेल तर त्या शासनाच्या माध्यमातून पुरवणं, असं दुहेरी काम त्यांच्या माध्यमातून चालतं. ताईंना खूप शुभेच्छा आहेत आगामी त्यांच्या राजकीय प्रवासासाठी.